नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत टरबूजचं चाट कसं बनवायचं. टरबूजचं चाट बनवण्यासाठी इथे एक टरबूज घेतलं आहे. टरबूजला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याला कट करून घेऊया. टरबूजला दोन्ही साईडने थोडं कट करून घेतलं आहे. आता मधोमध एक कट लावला आहे. आता एक भाग घेतला आहे टरबूजचा. याचे सालपट अशा प्रकारे सोप्या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. टरबूजचे सालपट फेकून देण्याऐवजी त्याच्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, जसे की चटणी, टुटी फ्रुटी, भाजी इत्यादी. टरबूजचे सालपट काढताना आपल्याला टरबूजला एकदम घट्ट पकडायचं आहे आणि त्यानंतर सुरीच्या सहाय्याने अशा प्रकारे सालपट काढून घ्यायचे आहे. तर आता इथे सालपट काढून घेतले आहे. जो व्हाईट पोर्शन राहिला होता तो पण अशा प्रकारे काढून घेत आहे मी. टरबूजला बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेऊया. सर्वप्रथम अशा प्रकारे गोल गोल तुकडे करून घेतले आहे मी. आता हे गोल गोल तुकडे एकावर एक ठेवूया आणि यांना उभं आणि आडवं कट करून याचे तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे खूपच इझिली चिरले जातात टरबूज. टरबूजचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. मी इथे बारीक करून घेतले आहे आणि शक्य तेवढे बिया काढून घेतले आहे. आता एका घमिल्यात हे टरबूज टाकलं आहे. उरलेलं टरबूज पण अशाच प्रकारे चिरून घेतलं आहे. चाटमध्ये लागणार आहे मीठ, चाट मसाला आणि जिरा पावडर. तर इथे टरबूजच्या तुकड्यांवर आता मी टाकत आहे मीठ, जिरापूड टाकत आहे पाव चमचा, चाट मसाला पाव चमचा टाकला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पुदिन्याचे पाने पण टाकू शकता. तयार आहे टरबूजचा चाट. एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर खूपच मस्त बनतं. तुम्ही पण ह्या उन्हाळ्यामध्ये टरबूजचं चाट बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.